आज आपण रक्षाबंधनसाठी खास खोबऱ्याच्या दोन रेसिपीज बघणार आहोत. खोबऱ्याचे लाडू आणि ओल्या नारळाची burfi सर्वांना आवडतील अशा या रेसिपीज आहेत. तर या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करून बघाल. खोबऱ्याचे लाडू करण्याकरिता एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप गरम करून त्यामध्ये तीन कप डेसिकेटेड coconut म्हणजेच khobra किस घालायचा आहे. लो फ्लेमवर आठ ते दहा मिनिटे हा khobra किस तुपामध्ये परतून घ्यायचा. रंग चेंज न होऊ देता परतून घ्यायचा. तीन कप khobra किस घेतला होता, त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये म्हणजेच दीड कप दूध घातलेलं आहे. दूध पूर्णपणे आटेपर्यंत हे लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. हे शिजत आहे तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप काजू आणि पाव कप मिल्क पावडर याची पूड तयार करून घ्यायची. दूध आटलं की या मिश्रणामध्ये हे घालायचं आहे. यासोबतच यामध्ये एक कप पिठी साखर घालायची. इथे मी साखर घेतलेली आहे, पण तुम्ही पिठी साखर घ्या म्हणजे तुमचं काम सोपं होईल. याचा गोळा तयार होतपर्यंत लो फ्लेमवरच हे परतून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यावर याचा गोळा तयार झाला की गॅस बंद करायचा आहे आणि कोमट असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे आहे. पेढ्याच्याच आकाराचे लाडू करायचे आणि khobra किसामध्ये घोळायचे, म्हणजे दिसायला खूप मस्त दिसतात. हे लाडू बाहेर दोन दिवस टिकतात आणि फ्रीजमध्ये ठेवल्यास दोन आठवड्यापर्यंत टिकतात. खायला खूप स्वादिष्ट लागतात, तर नक्की ट्राय करून बघाल. ओल्या नारळाची burfi कशी करायची ते बघूयात. ही burfi एकदा नक्की ट्राय करून बघाल, कारण खायला खूप भारी लागते. तर यासाठी दोन ओले नारळ किसून घेतलेले आहे. जमल्यास नारळाची साल काढून त्यानंतर किसायचे. यानंतर नॉनस्टिक पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून हा ओल्या नारळाचा किस आपल्याला मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनिटे परतून घ्यायचा आहे. ओलं नारळ आहे त्यामुळे गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे. हे थोड्या वेळ परतल्यावर यामध्ये दोन कप म्हशीचे साईसकट दूध घातलेलं आहे. चव वाढवण्यासाठी यामध्ये दुधाची मलाईसुद्धा घालू शकता. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून दूध आटतपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. फ्लेम मीडियम आहे त्यामुळे मध्ये मध्ये हे ढवळत राहायचं. दूध सत्तर ते ऐंशी टक्के आटल्यावर थोडंसं दूध त्यामध्ये राहिलं त्या स्टेजला एक कप साखर घालायची आहे. साखर घातल्यावर गॅसचा फ्लेम लो करून कंटिन्युअसली परतत याला सोनेरी रंग येतपर्यंत परतत राहायचं आहे. शेवटी यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालायची. प्लेट तुपाने ग्रीस करून लगेचच हे मिश्रण यावर ओतून थापून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडून झाल्या की अर्धा तास सेट होण्याकरिता राहू द्यायच्या आणि त्यानंतर खुसखुशीत अशा नारळाच्या वड्या तयार आहे. या वड्या खायला खरंच खूप छान लागतात. माझ्या म्हणण्यानुसार या दोन्ही रेसिपीज ट्राय करून बघाल. कशा झाल्या कॉमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.